सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
नांदगाव तालुक्यातील पिंप्राळे गावात महिलांचा आक्रोश, शौचालये, पाणी आणि विजेच्या समस्येने नागरिक त्रस्त. नांदगाव तालुक्यातील पिंप्राळे गावातील आदिवासी वस्तीमध्ये शौचालये, पिण्याचे पाणी आणि वीज यांसारख्या मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने येथील नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः महिलांना शौचालयासाठी उघड्यावर जावे लागत असून यामुळे त्यांची मोठी कुचंबणा होत आहे. या गंभीर समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखर पगार यांनी 29 सप्टेंबर 2025 रोजी नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. महिलांना उघड्यावर शौचास जाण्याची वेळ. स्वच्छ भारत अभियानांतर्गत शासनाकडून शौचालयांसाठी भरघोस निधी दिला जात असतानाही पिंप्राळे गावात महिलांसाठी शौचालयांची व्यवस्था नाही. त्यामुळे त्यांना उघड्यावर शौचास जावे लागते. एवढेच नाही, तर शेतात शौचास गेल्यास काही लोक त्यांना दगडे मारून हाकलून लावतात आणि शिवीगाळ करतात, असा धक्कादायक प्रकारही समोर आला आहे. पाणी आणि विजेची गंभीर समस्या. गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी 2 किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. गेल्या 2 महिन्यांपासून पाणीपुरवठा झालेला नाही. दुसरीकडे गल्लीमध्ये सांडपाणी साचल्यामुळे परिसरात रोगराई पसरत असल्याचा धोका निर्माण झाला आहे. यासोबतच आदिवासी वस्तीत वीज नसल्यामुळे येथील नागरिकांना अंधारातच दिवस काढावे लागत आहेत. रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळवण्यासाठीही त्यांना अनेक अडचणी येत आहेत. शेखर पगार यांच्यासमोर मांडला व्यथांचा पाढा. या सर्व समस्या घेऊन पिंप्राळे गावातील नागरिकांनी नुकतीच शेखर पगार यांची भेट घेतली आणि त्यांच्यासमोर आपल्या व्यथांचा पाढा वाचला. आम्हाला न्याय मिळावा अशी विनंतीही त्यांनी पगार यांच्याकडे केली. नागरिकांच्या या समस्या ऐकून शेखर पगार यांनी प्रशासनाला जाग आणण्यासाठी मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्यांच्यासोबत कृष्णा दुधेकर, ऋषिकेश सूर्यवंशी, उखा सोनवणे आणि युवराज मोरे हे देखील उपस्थित होते. या मोर्चाच्या इशाऱ्यानंतर प्रशासन या गंभीर समस्यांवर काय पाऊल उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. लोकशाही माझा SP news India, Sambhaji Pagar, Malegaon.
त्या बाईसला बोला.
रोड निघा ना. रोड.
अन मसन काही हे आम्हाला आजपर्यंत भेटीत ना.
मसन तुम्ही
गल्ल्या दा किती का हजारो लोक होई गत, तर गल्ल्या जशा न तशाच
अंग हसता.
चालायला जा गल्लीस मग पाणीचं का पाणी गल्लीस मग हाय सुद्धा माहिती ना.
तेव्हानी पाणी ना 2-3 महिना होईल.
आणि प्यावाला पाणी 3 महिना पैसे हापशा बंद पडी जाई. 3 महिना पैसे पंचायत डायरेक्ट येत ना आणि जाईत ना. हा, परत लाईट सुद्धा ना असं गल्लीस मग अंधारा मरत आणि त्याच मग गाव मग गल्लीसवर गल्ल्या डबल वण्यात, पण बिलाटी मग गल्ल्या वण्यात ना. हा, ज्यांना चेक पडेल तर त्यांना अटकाय जाल, कोणी पाणी मराय, कोणी कसं रत ते सुद्धा ना असत.
मग ते सगळं नाही म्हणा.
बोला मामी, बोला.
बोला वहिनी.
सांगा
जा दोघे जा पुढं.
सांगा.
गावाचं नाव पिंपळ आहे. आम्हाला इकडं नाही मसन गुमी नाही काही. घरकुला काय आले काय नाही काय ते चक गुतून झाले इकडं गल्ल्यानी गुल्ल्यानी. आम्हाला संडास नाही, बाथरूम नाही, पाणी नाही आम्हाला प्यायला.
पाणी नाही आम्हाला 2-3 महिन्यापासून हापसा तुटून जायले.
आज उन्हाळ्यापासून आम्ही इकून तिकून यांच्या यांच्या एरीवरून पाणी आता शेतकरी आम्हाला पाणी भरून देते नाही. मग या गाव आहे का गावडी आहे? काय करायचं आम्ही?
काही घरांना नळ आहेत, काही घरांना काहीच नाही.
हा, नळ आहे का नाही आहे?
पैसे भरून आम्हाला नळ नाही येत.
मग पैसे भरून आम्हाला नळ नाही आहे, मग काय करायचं आम्ही? राहावं का नाही राहावं या गावामध्ये? हा, आम्ही जातो इकडे तिकडे पोटं भरून येतो, पण आम्हाला इकडे प्यायला पाणी पोटं भरायला नाही जाते ना.
पाणी नाही 2-3 महिने झाले म्हणा.
काय करतील? 2-4 महिने मग आम्हाला पाणी नाही. घरकुला काय आले काय उभे राहिले. आमच्या मुलाचे अजून चेक नाही पडेले. सुनील लहान वाघ आणि चिंदबाई लहान वाघ आहे मी.
कट करून.
मग बोलू द्या ना, काय नाही.
बोला बोला. कोणाला बोलांचा का अजून?
मग
नाही दादा, तुम्ही बोलते.
नवीन चालू करा थोडं जवळ घ्या.
उखा जवाय बोला. दादा तर झालं का? उखा जवाय बोला ना, चला.
नाही, बोलू द्या, बोलू द्या, दादाला बोलू द्या.
हा.
पहिल्यांदा बोल राहिले, बोलू द्या.
नांदगाव तालुक्यातील जे पिंपराळ गाव आहे, आज देश स्वातंत्र्य होऊन 80 वर्ष होत आली. या देशाचा जो मूळ नागरिक आहे आदिवासी समाज, आज देखील मूलभूत सुविधांपासून हे लोक वंचित आहेत. आज एवढा जबरदस्त पाऊस होऊन देखील पिंपराळे गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. या लोकांना 2-2, 3-3 किलोमीटर जाऊन पिण्यासाठी पाणी आणावं लागतं. मग यांनी कामावर कधी जायचं? याच्यानंतर इथं गल्ल्या नाहीत, वीज नाही, तसेच या नागरिकांकडे जातीचे दाखले नाहीत, रेशन कार्ड नाहीत, काही लोकांकडे आधार कार्ड नाहीत. आणि एकीकडे डिजिटल बॅनर लावले जातात की आमच्या गावाचा विकास झाला. तसं आज पाहायला गेलं तर आदिवासी समाजाची फार दयनीय अवस्था आज या गावामध्ये झालेली आहे. म्हणून आम्ही दिनांक 29/9/2025 रोजी नांदगाव तहसील कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढणार आहोत. इथले प्रशासन असेल, तहसीलदार साहेब असतील, गट विकास अधिकारी साहेब असतील, ग्रामसेवक असतील, आरोग्य सेवक, आरोग्य अधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, त्याच्यानंतर सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांना माझी नम्र विनंती आहे. एवढा 2-5 दिवसात जर यांच्या समस्या मार्गी लावल्या नाही, यांच्या समस्या जाणून घेतल्या नाही, तर गाठ लोकशाही धडक मोर्चाशी आहे, लक्षात असू द्या.
लोकशाही धडक मोर्चाचा. शेखर दादा तुम आगे बढ़ो.
आणि एकाच गावामध्ये भेदभाव का निर्माण केला जातो? हे देशाचे नागरिक नाहीत का? हे माणसं नाहीत का? आज यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी नाही आणि शोकांकितामध्ये यांना 2-2, 3-3 किलोमीटर पाणी घेण्यासाठी जावं लागतं. आज गल्ल्यांमध्ये जसे त्या एका व्यक्तीने सांगितलं की गल्लीमध्ये पाणी का पाणीमध्ये गल्ली, अक्षरशः यांना जा येण्यासाठी गल्ल्यासुद्धा नाहीत, रस्तेसुद्धा नाहीत, वीज नाही, रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत. आणि बरेचसे नागरिकांनी जे जे घरकुल मंजूर झाले आहेत, जे अर्ध्या स्थितीत आहेत, त्यांना चेक न मिळाल्यामुळे किंवा पैसे नाही मिळाल्यामुळे त्यांचे जे घरकाम, जे घरकुलांचे जे काम आहे ते अर्धवट राहिले आहेत. म्हणून या नागरिकांना जातीचे दाखले, रेशन कार्ड, ज्यांना घरकुल नाही त्यांना घरकुल देण्यात यावं आणि ज्या नागरिकांचे घरकुल अर्ध म्हणजे पूर्ण झालेले नाहीत, ज्यांना चेक मिळाले नाहीत त्यांना त्वरित चेक देण्यात यावं आणि यांना पाण्याची देखील व्यवस्था आणि विजेची व्यवस्था करून देण्यासाठी आम्ही सोमवारी दिनांक 29/2/2025 रोजी नांदगाव तहसील कार्यालय मोर्चा काढणार आहोत. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
बोला, उका जावाय.
नाव सांगा तुम्ही.
हा, पूर्ण.
उका शिवाजी सोनवणे, नांदगाव पिंपराळ.